शांत काळ दिव्य बाळ बेथलेहेमी येशू बाळ मागी लोक वाहुनी अर्पणे त्या चरणी भेटती नृपा शांतीचा राजा प्रशांत.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा तेरावा अध्याय आणि चोवीस व पंचवीस वचन आम्ही असे वाचतो. त्याने त्यांच्या पुढे दुसरा एक दाखला मांडला. कोणा एका मनुष्याने आपल्या शेतात चांगले बी पेरले, त्याच्यासारखे स्वर्गाचे राज्य आहे. लोक झोपेत असताना त्याचा वैरी येऊन गव्हामध्ये निधन पेरून गेला. येथे प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना स्वर्गाच्या राज्याविषयी दाखल्याद्वारे समजावून सांगण्यास सुरुवात केली. प्रियांनो, स्वर्गाच्या राज्याविषयी मला तुमच्याबरोबर दुसरे एक सत्य सांगायचे आहे की स्वर्गाचे राज्य त्याच्या राजाच्या व्यक्तिमत्वामध्ये प्रगट होते. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तेव्हा पूर्वेपासून ज्ञानी लोक यहुदियांचा राजा ज्याचा जन्म झाला आहे त्याला पाहून त्याची आराधना करण्यास आले. जेव्हा तो येरुशलेमेमध्ये प्रवेश करीत होता तेव्हा लोकांनी त्याला आपला राजा म्हणून पाहिले आणि त्याच्यासमोर खजुराची पाने आणि कपडे पसरवून त्याचे स्वागत केले. जेव्हा पिलाताने त्याला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला विचारले, तू यहुद्यांचा राजा आहेस का? तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने उत्तर दिले, माझे राज्य या जगाचे नाही. कारण त्याचे राज्य जे स्वर्गाचे राज्य आहे, ज्यामध्ये तोच व्यक्ती प्रवेश करू शकतो जो त्याचा मृत्यू आणि पुनरुत्थान यावरील विश्वासाद्वारे येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये माझा प्रभू आणि माझा तारणारा म्हणून स्वीकार करतो, त्याचे तारण होते. तुम्ही देखील प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वासाने स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकता. हीच देवाकडे आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.